मुंबई गोवा महामार्गावर नांदगाव ओटव फाटा ब्रिजवर दुभाजकावरील संरक्षण कठड्याला कुडाळ आगाराची बस धडकली आहे. पुणे येथून ओरसपर्यंत विद्यार्थ्यांची सहल आटपून परतणाऱ्या बसचा मध्यरात्री दोनच्या सुमारास अपघात झालाय. या अपघातात काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. केवळ देव बलवत्तर म्हणून कोणतीही मोठी जीवितहानी झाली नाही आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला गंभीर दुखापत झाली नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. मात्र एस टी बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. याच हायवेलगत बाजूला असलेल्या नांदगाव पोलीस पाटील वृषाली मोरजकर यांचे घर असल्याने त्यांनी तातडीने मदत मिळवण्यासाठी बाजूलाच असलेले भूपेश मोरजकर, केदार खोत, प्रभाकर म्हसकर तसंच दीक्षा मोरजकर यांनी तात्काळ धाव घेत मदत कार्याला सुरुवात केली आणि मुलांना धीर देखील दिला. अपघातातील किरकोळ जखमींना तातडीने एकशे आठ रुग्णवाहिकेतून kankavali उपजिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. तर अपघाताची माहिती मिळताच पोलीस हवालदार चंद्रकांत झोरे, श्री माने तसंच महिला कॉन्स्टेबल प्रणाली जाधव हे दाखल झाले असून पुढील तपास करत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.